कुणी केलंय त्याचे ते काय बाबा आहे का ते त्याची माहिती आली आता कालपासून त्याचं कशाला काढता राव ते विकत घेतलेलं आहे तो विकत आहे तो ट्रॅप मधला आहे मी काय वाईट केलं असं चला बोल चूक केली सत्तावन्न लाख लोकांना प्रमाणपत्र मिळाले त्याचा दीड कोटी मराठ्यांचा फायदा झाला चूक केली मागासवर्ग आयोग गठीत करायला लावला मी चूक केली दहा टक्के आरक्षण या आंदोलनामुळे मिळालं चूक केली लोकांचे ते ती चौतीस तपासायला लावले माझा मराठा समाज एक केला चूक केली मी मी काय केलं मी नाव ठेवण्यासारखं के केलं काय मायबाप मानायला लागलो जनतेला नाही म्हणायला पाहिजे की मी मायबाप नाही म्हणायला पाहिजे यांना आई बहीण नाही म्हणायला पाहिजे का तुझ्या म्हणण्याप्रमाण वागायला पाहिजे का तू बलात्कार करतो जुन महिलांवरती असे तुझ्या गावचे लोक सांगायला लागले मी आई नाही म्हणायला पाहिजे का बहीण नाही म्हणायला पाहिजे का असं म्हणणं आहे का तो मी काय हे ट्रॅप आहे मुख्यमंत्र्यांच्या प्रवक्त्याचा आणि याच्यात एक बडा नेता आहे देवेंद्र फडणवीस साहेबाचा सुद्धा कारण ज्या कोणती त्या महिलेचा विनयभंग झालाय तिचं मॅटर दाबलं गेलंय ते तुझं उघडं करू नाही तर तू जरांगीच्या विरोधात बोल असं त्याला सांगितलं आणि तो बच्चू भोकडे संघ येत होता तो कोण आहे आम्ही को त्याला मुजित नाही गिनि नाही ते कोण येते अहो साधा सोपा विषय हो साधा सोपा ज्याला सोशल मीडियावर सुद्धा गिनीत नाही कोणी त्या माणसाला हेड ऑफिसचे मुंबईचे चॅनलचे चॅनल तयार झालेत घंटा घंटा बोलायसाठी मग एवढं सरकारचा हात असल्याशिवाय होऊ शकतं का ज्याला कुत्रं ज्याच्यावर मुतत नाही त्याला एवढाले चॅनल उपलब्ध व्हायला लागले तो म्हणतोय का मायात आणि तो पाणी पियाला असता तर मी मोठा झालो असतो त्याला वाटतं मी मोठा होऊ नये म्हणजे मी त्याला मोठं करायचं आणि मग त्यांनी तिकडे जाऊन सांगायचं मी त्याचं ओपोजिशन सोडून आलो मी ज्याच्याबरोबर होतो त्यांना मंत्री करा आहात हे स्वप्न होतं त्याचं ज्या महिलेंना न्याय मिळाला नाही बड्या नेत्यांमुळे महाराष्ट्रातल्या सहा कोटी मराठ्यांच्या वतीने सांगतो त्या ताईला खरंच जर न्याय मिळाला नसला क्वाच्या नेत्यामुळं तिने येऊन सांगावं तिला न्यायच मिळेल हो तिने येऊन सांगावं बड्या ने नेत्यामुळे जर तिच्यावर अन्याय झाला असला न्याय देण्याची जबाबदारी मराठ्यांची आमची तिला कसं मिळत नाही त्याच्या लय माहिती आल्यात रात्री बसून थोडं थांबवा ना त्याने एक शेवटी शब्द वापरलेला आहे तो मात्र पक्का लक्षात ठेवा मराठ्यांनी मीडियाचं बांधवन त्याने एक असा शब्द वापरला आहे तुकाराम महाराजांसाठी माझं मरण आलं तरी चालून एक बळी असा राहील की तुकाराम महाराजांसाठी मेलाय न्याय देण्यासाठी मेलाय ह्यो न्याय देण्यासाठी मरणार नाही याने इतके लफडे केलेत आणि याने इतके कुटाने केलेले जुनू की याने कोणत्या तरी संस्थाने त्याच्या नावाखाली तीनशे करोड रुपये जमा केले आहेत लोकांकडून तोचं पहिलं गाव वेगळं आहे तिथून भिशी घेऊन पळून गेलेलं तो दुसऱ्या गावात दुसऱ्या गावात जाऊन त्याने अनेक काही धंदे केलेले आहेत नंबर दोनशे आणि त्याच्यापायी तो असाच मारणारे फक्त तुकाराम महाराजांचं नाव घेऊन त्याला मरायचं कसं मरायचं याचं बी ज्ञान असलं पाहिजे तर जारंगेवर आरोप करायचे आणि तुकाराम महाराजांबद्दल बोलले म्हणून मारायचं मी तुकाराम महाराजांसाठी मिळलो तू तुकाराम महाराजांसाठी नाही मारायला लागला तू त्या महाराज शब्दासाठी डाग आहे तू मरणारच हेस इतके कुठे केलेले तू असे लोक सांगते त्यांचे ते मरणारच हे म्हणे ते, ते मनानेच मारणारे असं मारण्याऐवजी त्याला तुकाराम महाराजांच्या नावाखाली सहानुभूती घेऊन मारायचा मी काय बोललोय